तर विधानसभा मराठा शंभर टक्के लढवणार. नुसता मराठा जरी एक शिक्का चालला तरी ब्याण्णव सीटं नुसते मराठ्यांचे निघू शकतात. जर त्यांनी असंच सुरू ठेवलं तर मग मात्र विधानसभा मराठा शंभर टक्के लढवणार. ज्यांना पाडायचं त्यांना पाडा, ज्यांना आणायचं त्यांना आणा. यावेळेस मराठा
याचा अर्थ काय? ज्यांना पाडायचंय त्यांना पाडा याचा अर्थ.
न ते संदेश त्यांच्यापर्यंत गेलाय ताई. आमच्या आमच्याच उभा राहणार, आम्ही आमचे दगड समजतो आम्हाला स्वतःला. आम्ही ते आम्हाला दगड समजते, ते आम्हाला हुशार नाही समजत, त्यांनाच हुशार समजते. मराठ्यांचंच मतदान ब्याण्णव मतदारसंघावर, ब्याण्णव ते त्र्याण्णव मतदारसंघ असे आहेत दोनशे अठ्ठ्याऐंशी पैकी तिथं निव्वळ सगळे जरी एका बाजूला गेले, नुसता मराठा जरी एक शिक्का चालला तरी ब्याण्णव सीटं नुसते मराठ्यांचे निघू शकते. जर त्यांनी असंच सुरू ठेवलं तर मग मात्र विधानसभा मराठा शंभर टक्के लढवणार.
नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं मराठी एक्सप्रेस या आपल्या लोकप्रिय चॅनलमध्ये. मंडळी, मनोज जरांगे पाटील लोकसभा निवडणुकीत कुणाला पाठिंबा जरी देणार नसले, कुणा कुणीही आपला अपक्ष उमेदवार जरी उभे करणार नसले तरी त्यांनी आता विधानसभेच्या तयारीला लागा, आपण विधानसभा शंभर टक्के लढणार असं म्हणालेले आहेत. तर मंडळी, आपण काही यादी बघण्याचा प्रयत्न करूयात की कुठल्या कुठल्या विभागांमधनं मनोज जरांगे पाटील हे आपले उमेदवार उभे करू शकतात. कुठल्या त्या एकशे बारापेक्षा जास्त विधानसभा मतदारसंघ असतील ज्यामध्ये मनोज जरांगे पाटील हे आपले उमेदवार उभे करू शकतात. चला तर सुरुवात करूयात. तर मंडळी, आपण आता बघूयात मनोज जरांगे पाटील यांनी ज्या विधानसभेच्या जागा आपल्याला सांगितलेल्या आहे की साधारणतः एकशे चौदापेक्षा जास्त जागांवरती आपण विधानसभेला उमेदवार उभे करणार आहोत. तर त्या कुठल्या जागा असू शकतात? सगळ्यात अगोदर आपण जालना विधानसभा लोकसभा मतदारसंघाचा, जालना जिल्ह्याचा, त्याचबरोबर परभणी जिल्ह्याचा, नांदेड जिल्ह्याचा, धाराशिव जिल्ह्याचा आणि लातूर जिल्ह्याच्या त्या जागा निश्चितपणे असणार हे आपण या ठिकाणी अंदाज वर्तवू शकतो. तर मंडळी, सगळ्यात सुरुवातीला ज्या ठिकाणाहून या आंदोलनाला सुरुवात झाली असा घनसावंगी विधानसभा मतदारसंघ, त्यानंतर जालना विधानसभा मतदारसंघ, त्यानंतर बदनापूर विधानसभा मतदारसंघ, त्यानंतर भोकरदन विधानसभा मतदारसंघ, त्यानंतर सिल्लोड विधानसभा मतदारसंघ, त्यानंतर फुलंब्री विधानसभा मतदारसंघ, कन्नड विधानसभा मतदारसंघ, Aurangabad central, Aurangabad west, Aurangabad east हे विधानसभा मतदारसंघ औरंगाबाद शहरातले, छत्रपती श संभाजीनगर आत्ताचं या छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील शहरातील हे मतदारसंघ, त्याचबरोबर पैठण विधानसभा मतदारसंघ, गंगापूर विधानसभा मतदारसंघ, वैजापूर विधानसभा मतदारसंघ, नांदगाव विधानसभा मतदारसंघ, किनवट, हदगाव, भोकर, नांदेड नॉर्थ, नांदेड साऊथ, लोहा, नायगाव, देगलूर, मुखेड, वसमत, कळमनुरी, हिंगोली, जिंतूर, परभणी, गंगाखेड, पाथरी, परतूर, कळवण, चांदवड, येवला, सिन्नर, निफाड, दिंडोरी, भोर, मावळ, चिंचवड, Pimpri, Bhosari, Vadgaon Sheri, Shivajinagar, Kothrud, Khadakwasla, Parvati, Hadapsar, Pune cantonment, Kasba Peth, Akole, Sangamnagar, Sangamner, Shirdi, Kopargaon, Shrirampur, Nevasa, Shevgaon, Rahuri, Parner, Ahmednagar city, Shrigonda, Karjat Jamkhed, Georai, Majalgaon, Beed, Ashti, Kaij, Parli, Partur Partur rural, Latur rural, Latur city, Ahmadpur, Udgir, Nilanga, Ausa, Umarga, Tuljapur, Osmanabad, Paranda, Karmala, Madha, Barshi, Mohol, Junnar, Ambegaon, Khed Alandi, Shirur, Daund, Yavatmal, Digras, Arni, Pusad, Gangakhed, Kalyan east, Dombivli, Kalyan Gramin, Mira Bhayandar, Ovala Majiwada, Kopri Pachpakhadi, Thane, Mumbra Kalwa, Airoli, Belapur, Borivali. त्याचबरोबर Solapur city north, Solapur city central, Akkalkot, Solapur south, Pandharpur, Sangola, Malshiras, Phaltan, Wai, Koregaon, Man, Karad north, Karad south, Patan, त्याचबरोबर Chalisgaon, Buldhana, Chikhli, Sindkhed Raja, Mehkar, Baglan, Nashik east, Nashik central, Nashik west आणि देवळाली. आपण लोकसभा निवडणुकांमध्ये अपक्ष उमेदवार उभे करणार किंवा करणार नाही या गोष्टींवरती आता पडदा पडलेला आहे. अपक्ष उमेदवार आपण उभे करणार नाहीत, शिवाय कुणालाही आपण पाठिंबा जाहीर करणार नाही हे देखील मनोज जरांगे पाटील यांनी स्पष्ट करून टाकलेलं आहे. त्याचबरोबर आता मनोज जरांगे पाटील यांनी अत्यंत महत्त्वाची घोषणा केलेली आहे आणि आपण विधानसभेला शंभर टक्के उमेदवार देणार, तुम्ही कामाला लागा, तयारीला लागा, असे जाहीररित्या आदेश मनोज जरांगे पाटील यांनी देऊन टाकलेले आहेत. तर मंडळी, मनोज जरांगे पाटील हे किमान एकशे बारा आणि त्यापेक्षा जास्त विधानसभा जागांवरती उमेदवार देणार असल्याची माहिती सध्या समोर येते आहे. मंडळी, आपण जर पाहिलं तर या एकशे बारा किंवा त्यापेक्षा जास्त जागा ह्या कुठल्या असू शकतात, कोणत्या त्या जागा असू शकतात, या गोष्टींचा आढावा आज आपण घेणार आहोत. मंडळी, आपण जर का काही गोष्टींमध्ये लक्षपूर्वक विचार केला तर मराठा समाजाचं जे आंदोलन आहे, जे उभं राहिलं आहे ते गोदावरीच्या आजूबाजूच्या परिसरात उभं राहिलं आहे. मनोज जरांगे पाटील त्याला गोदाकाठातली गावं असं म्हणतात.
तर या गोदाकाठाच्या गावांमध्ये या आंदोलनाची धग प्रचंड मोठ्या प्रमाणात आहे आणि हा गोदाकाठ म्हणजेच जालना जिल्हा, अंबड तालुका, अंतरवाली सराटी हे केंद्रस्थान आणि गोदाकाठचे जी गावं आहेत मग त्यामध्ये तीन प्रमुख जिल्हे येतात. त्यामध्ये येतात छत्रपती संभाजीनगर जिल्हा, त्यामध्ये येतात जालना जिल्हा, त्यामध्ये येतात परभणी जिल्हा, त्यामध्ये येतात नांदेड जिल्हा. तर सगळ्यात आधी आपण या गोष्टींचा विचार करू की या जिल्ह्यांमध्ये मराठा आरक्षणाची धग ही प्रचंड मोठ्या प्रमाणात असल्यामुळे निश्चितच सर्वप्रथम या विभागातीलच विधानसभा मतदारसंघात उमेदवार मनोज जरांगे पाटील देऊ शकतात. त्याचबरोबर मराठा आंदोलनाचे जे विस्तृत स्वरूप आहे ते स्वरूप आपल्याला लातूर जिल्ह्यामधनं बघायला मिळतं आहे, त्याचबरोबर उस्मानाबाद जिल्ह्यामधनं बघायला मिळत आहे, आताच्या धाराशिव जिल्ह्यामधनं बघायला मिळत आहे, त्याचबरोबर सोलापूर जिल्ह्यातून बघायला मिळत आहे, त्याचबरोबर सातारा जिल्ह्यातून बघायला मिळत आहे, त्याचबरोबर नागपूर जिल्ह्यातून बघायला मिळत आहे विदर्भातल्या. त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पुणे आणि मुंबईच्या दरम्यानच्या परिसरात प्रचंड मोठं वातावरण या निमित्ताने तयार झालेलं आहे.